हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज मस्तपैकी मी काजू मसाला बनवला आहे. तुम्हाला हा काजू मसाला परफेक्ट जमून जाईल, त्यासाठी पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. काजू मसाल्याच्या ग्रेव्हीसाठी इथे मी 10 ते 12 काजू आणि 4 ते 5 कांदे असे उकळवून घेतले आहेत. चांगले 15 ते 20 मिनिट शिजवून घेतले आहेत. आता हे थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून देणार आहे. हा कांदा थंड होईपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 टोमॅटो, 1 मोठा कांदा, कसुरी मेथी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची दररोजची आपली जी साय निघते ते पण घेऊ शकता. फोडणी देण्यासाठी तुपाऐवजी तेल पण वापरू शकता तुम्ही. आता मी इथे 100 ग्राम काजू घेतलेले आहे. ते काजू थोडेसं तूप टाकून, म्हणजेच अर्धा चमचा तूप टाकून भाजून घेते. हे काजूचे 2 तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही अख्खे काजू पण टाकू शकता. काजू छान असे ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त भाजले जातात काजू, एकदम कुरकुरीत होतात काजू. माझी काजू कढीची पण recipe आहे, ते पण तुम्ही बघू शकता. काजू कढीची recipe बघितलात तर एकदम परफेक्ट तुम्हाला काजू कढी पण जमून जाईल. ही recipe मी काजू मसाल्याची बनवली आहे. काजू भाजून झाले आहेत. आता ते सर्व काजू काढून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे काजू भाजून घेतलेत. याप्रमाणे काजू भाजून घ्यायचे. आता या कढईमध्ये, गरम कढई आहे तर यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये मी कांदा आपण चिरून घेतलेला आहे तो टाकून घेतला आहे. कांद्याला चांगला तांबूस कलर येईपर्यंत, म्हणजेच कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामध्ये अद्रक लसूण पण टाकून घेतले. अद्रक कट करून घेते आणि ते भाजून घेते. कांद्यासोबतच अद्रक लसूण आणि कांदा छान असा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. 2 कट केलेले 2 टोमॅटो मस्त असे भाजून घ्यायचे.
कांदा टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा. चांगला भाजून घेतला की ग्रेव्ही खूप सुंदर होते आणि काजू मसाला पण खूप छान होतो. अशा प्रकारे भाजून घ्यायचा. तुम्ही ना बाहेरची भाजी खाणारच नाही काजू मसाल्याची. आता हे कांदा आणि काजू मस्त थंड झालेत, ते आता आपण मिक्सरला काढून घेणार आहोत. बारीक, एकदम बारीक असं मिक्सरला काढून घ्यायचं याप्रमाणे. तुम्ही बघू शकता एकदम दहीसारखं एकदम बारीक असं ग्रेव्ही तयार झाली आहे. आता याच मिक्सरमध्ये जे कांदा टोमॅटो भाजून घेतले ते टाकून घेऊन मिक्सरला काढून घेऊया. हे पण एकदम बारीक असं काढून घ्यायचं. तुम्ही घरी अशा प्रकारे काजू मसाला केला तर तुम्हाला बाहेरच्या काजू मसाल्याची गरजच पडणार नाही. घरच्या घरीच एकदम स्वस्तात आपण काजू मसाला करून खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती मस्त झाली आहे. आता आपण काजू मसाल्याला फोडणी देऊन घेऊया. मी इथे तूप टाकून घेतले आहे. कमीत कमी 3 ते 4 चमचे तूप टाकले. तुम्ही याऐवजी तेल पण टाकू शकता, पण मी तुपात भाजी करणार आहे कारण की थोडीशी आणखीन टेस्ट येते. आता यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. मस्त खडे मसाले तेलामध्ये तडतडले की आपण तेजपत्ता पण टाकून घेऊया. आता सर्व मसाले मस्त तळले आहेत. आपण त्यामध्ये ग्रेव्ही टाकून घेऊया. कांदा टोमॅटोची आधी ग्रेव्ही टाकून घेऊया. कच्चा कांदा बारीक चिरून टाकण्यापेक्षा असा कांदा भाजून टोमॅटो भाजून जर अशी ग्रेव्ही करून घेतलात तर एकदम मस्त लागतो काजू मसाला. हा काजू मसाला मी एकदम नवीन पद्धतीने करून दाखवलेला आहे. तुम्ही एकदा करून बघा अशा प्रकारची भाजी. तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा. कधीही रेसिपीचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला स्वयंपाक करताना लक्षात येईल आणि स्वयंपाक एकदम परफेक्ट जमून जाईल. आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या कट करून टाकणार आहे. मी इथं लांबक्या लांबक्या कट केल्यात. आता अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेतली, ती पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. बघा मसाला किती सुंदर झाला आहे, कलर पण खूप छान आलाय. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये धनिया पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा टाकली. आता लाल तिखट चवीनुसार टाकून घेऊया. थोड्याशा भाज्या माझ्या सपक असतात, त्यामुळे थोडंसं तुमच्या चवीनुसार लाल तिखट टाकत जा. जिरा पावडर 1.5 चमचा टाकून घेतले मी. अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मसाले मस्त टाकून झाले आहेत. आता आपण हे मसाले मिक्स करून घेऊया. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण कांदा आणि काजूची जी ग्रेव्ही केली होती ते टाकून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याने पण खूप टेस्ट वाढते भाजीची. काजू मसाला आणि काजू कढी करायला खूप सोपी आहे, त्यामुळे आपण घरी करून बघितले तर एकदम परफेक्ट पण बनून जाते आणि सर्व घरातले पण आपले खुश होतात. आणि काजू मसाला आणि काजू कढी एकदम रिच भाजी आहे, त्यामुळे घरी करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. आता आपण जे भाजून घेतलेले काजू आहेत ते टाकून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित काजू मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे भाजी केली तर एकदम परफेक्ट बनून जाते आपल्याला भाजी. आणि काजू मसाला बनवला म्हटल्यावर सगळे लोक घरातले खुश होतात. आता मी यामध्ये फ्रेश क्रीम टाकून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर दुधावरची साय थोडी मिक्सरला काढून घ्यायची आणि ते टाकून घ्यायची. आता ही फ्रेश क्रीम व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून घ्यायची. थोडीशी शिजू द्यायची, कारण फ्रेश क्रीम घातल्याच्या नंतर जास्त वेळ शिजवला तर ती क्रीम फाटते. अशा प्रकारे मस्त ग्रेव्ही झालेली आहे काजू कढीची. आता त्यामध्ये मी फक्त 1 वाटीच पाणी ओतले आहे, कारण की आपल्याला काजू मसाला बनवायचा आहे, काजू कढी नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भाजी तयार झाली आहे. आता हिला थोडीशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची. मस्त आता उकळी फुटली आहे. त्यामध्ये मी कसुरी मेथी बारीक चोळून घेते आणि टाकून घेते.
कोणाकोणाला तेलात जर कसुरी मेथी टाकायला आवडत असेल तर मसाल्यामध्येच टाकून घ्या. मला अशी वरतून टाकून आवडते. हा आता आपला काजू मसाला हॉटेलपेक्षा बी भारी तयार झालेला आहे. आता आपण याला वरतून फोडणी देणार आहोत. इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट टाकून घेते आणि हिरव्या मिरच्या पण टाकून घेते यामध्ये. तेल गरम होत आलं आहे, त्यामध्ये आता मी लाल तिखट टाकून घेते. सुरुवातीला भाजीत लाल तिखट टाकले तर बेतानेच टाका आणि त्यामध्ये हिरवी मिरची पण टाकून घेते एक, आणि मस्त वरतून आता तडका देते. बघा मस्त झाली की नाही हॉटेलसारखीच भाजी तयार. मस्त काजू मसाला हॉटेलपेक्षा पण भारी होतो. अशा प्रकारे एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा काजू मसाला कसा झाला ते. तुम्ही एकदा अशा प्रकारे काजू मसाला करून बघा. मी तुम्हाला सांगते की तुम्ही काजू मसाला हॉटेलमधून मागवणारच नाही, तुम्हाला काजू मसाला स्वतःच्याच हातचा आवडेल. चला मग पटकन आता असा काजू मसाला बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.